येत्या पंचवीस जानेवारीला कंगना रणावतचा Manikarnika the queen of Jhansi हा चित्रपट रिलीज होतोय. पण तत्पूर्वी करणी सेनेने कंगनाच्या या आगामी चित्रपटाविरोधात रणशिंग फुंकले आहे. होय, पद्मावत या चित्रपटाला विरोध करणारी तीच ती करणी सेना. करणी सेनेने manikarnika the queen of झाशीला जोरदार विरोध नोंदवला आहे. ए एन आय या वृत्तसंस्थेने दिलेल्या वृत्तानुसार करणी सेनेच्या महाराष्ट्र शाखेने या चित्रपटावर आक्षेप नोंदवत निर्मात्यांना पत्र पाठवले आहे. या चित्रपटात राणी लक्ष्मीबाईंची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे. चित्रपटात एका गाण्यात राणी लक्ष्मीबाई यांना नृत्य करताना दाखवले आहे. हे सभ्यतेला धरून नसल्याचा करणी सेनेचा आरोप आहे. चित्रपटात काही आक्षेपार्ह दृश्य दाखवली गेलीच तर मात्र निर्मात्यांना याचे वाईट परिणाम भोगावे लागतील, असा इशारा या पत्रात दिला गेला आहे. इतकेच नाही तर या वादादरम्यान कंगनालाही करणी सेनेकडून आपल्याला धमक्या येत असल्याचे कळते. पण या धमक्यांना घाबरणारी ती कंगना कुठली? तिनेही करणी सेनेला प्रतिआव्हान दिले. होय, करणी सेनेनं मला धमक्या देणे थांबवले नाही तर मी एकालाही सोडणार नाही. मी देखील एक राजपूत आहे हे त्यांनीही लक्षात ठेवावे, असा इशारा कंगनाने दिला आहे. पिंकविलाला दिलेल्या मुलाखतीत या संपूर्ण प्रकरणावर कंगनाने निषेध नोंदवला. मणिकर्णिकाच्या प्रदर्शनावरून मला करणी सेनेकडून धमक्या येत आहेत. चार इतिहासकारांनी शिवाय सेन्सॉर बोर्डाने या चित्रपटाला हिरवा कंदील दिला आहे. असे असताना करणी सेनेच्या विरोधाचे कारण काय, असा सवाल तिने केला आहे. यापूर्वी करणी सेनेने संजय लीला भन्साळी दिग्दर्शित पद्मावत सिनेमा विरोधात जोरदार निदर्शने केली होती. या विरोधामुळे ऐनवेळी भन्साळींना चित्रपटाचे नाव बदलावे लागले होते. मनोरंजन विश्वासोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा Prime news Marathi.